जय महाराष्ट्र सर. विष्णू, मी शेतकरी विष्णू पाटील लोखंडे, राहणार बोरखेडी चिंच, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आता तुम्ही SRT शेती आणि बगर SRT शेतीचा रिझल्ट मी तुम्हाला जाग्यावर दाखवणार आहे. ही जी तूर आहे ना, बघून घ्या, ही SRT पद्धतीने केलेली तूर आता फुलाच्या मोसममध्ये आहे. हा जो बेड आहे, ही नाली, ही बेडवर तूर, यात सोयाबीन काढलेली आहे. हे सोयाबीनचे अवशेष पा, हे पा, हे सडलेले सोयाबीनचे पानं आहे सध्या. हे अवशेष सोयाबीनचे, हे बघून घ्या, हे सोयाबीनचे अवशेष आणि सध्या तूर आहे. बघून घ्या तूर. हा तुम्हाला फरक दाखवा, SRT केलेल्या शेतकऱ्यांचा फरक आणि न SRT केलेल्या शेतकऱ्यांचा फरक. ही तूर आहे SRTमध्ये, हा नाला आहे, कारण परतीच्या पावसानं एकदम धुमाकूळ घातलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि या नाल्याच्या पलीकडून जी शेती आहे ना सर, हे बघा, पूर्ण पडीत पडली, कारण त्यांनी SRT केली नाही. हा जो नाला आहे, बाजूनाच SRT केलेली तुवर सोयाबीन बघून घ्या तुम्ही. नाल्याच्या लगत जमीन एकदम पडीत पडली. हा जो नाला आहे, सध्या पाणी वाहत आहे, बघून घ्या तुम्ही. फक्त 10 फुटाचा फरक आहे. हे पहा, यांनी जर SRT केली असती तर ही अवस्था नसती. बघून घ्या तुम्ही की किती फुटाचा फरक आहे, फक्त 10 फुटाचा. बघून घ्या, ह्यो नाला इकून SRT पद्धतीने केलेली तुवर सोयाबीन शेती बघून घ्या. हे तणनाशक मारलेलं आहे. शेतकऱ्याला याच्याशिवाय पर्याय नाही साहेब. हा बाजूना नाला, SRT पद्धतीने केली तुवर शेती बघून घ्या साहेब. हे सोयाबीन काढलेली आहे, हे अवशेष आहे, हे सोयाबीनचे अवशेष, बाजूनं तुवर. शेतकऱ्याला जर वर येणार असेल तर SRT पद्धतीने शेती करा साहेब, तुम्हाला फरक दाखविला. आता फुलाच्या बहारमध्ये ही तूर आहे, बघून घ्या रिझल्ट जाग्यावर.
हे बेड आहे, ही नाली आहे, हे बेड आहे, याच्यात सोयाबीन होती. ही नाली आहे, बेडवर पुन्हा तुवर. शेतकऱ्यांना जर विकास करायचा असेल, दोन पैसे कमवायचे असेल तर एसआरटी पद्धत अवलंबणं खूप महत्त्वाचं आहे. बघून घ्या तुवर, एकदम एक नंबर डायरेक्ट एसआरटी पद्धतीने. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र, एसआरटी जिंदाबाद.